त्या नीट स्टुडंटसोबत त्या अंधाऱ्या रात्री काय झालं असेल, त्याच्यावर अत्याचार झाला असेल की तिने सुसाईड केलं. आजची सत्य घटना आहे. बिहार राज्यातील पटण्याजवळ जहानाबाद नावाचं एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी एक 15-16 वर्षाची मुलगी राहत असते आणि तिचं स्वप्न असते डॉक्टर होण्याचं. तर डॉक्टर होण्यासाठी ती आपल्या आईबाबांना विचारते की बाबा, मला डॉक्टर व्हायचं आहे. तर तिचे बाबा म्हणाले, ठीक आहे, काय तुझी इच्छा आहे? तर ती म्हणाली, बाबा, इथे तर मला चांगलं शिक्षण हवं आहे, मला चांगलं मार्गदर्शन हवं आहे, मला चांगली ट्युशन क्लासेस हवे आहेत, तर मला त्याच्यासाठी पटण्याला जायचं आहे. तर तिचे आईबाबा म्हणाले, ठीक आहे, तुझ्या स्वप्नांच्या सोबत आम्ही आहोत, तुला कुठे जाऊन शिकायचं असेल ते तू शिकू शकतेस. मग ती पटण्याला येते आणि चांगलं ट्युशन क्लासेस बघते आणि आता तिचा राहण्याचा प्रश्न असतो. तर तिला कोणीतरी सांगितलं की शंभू गर्ल्स हॉस्टेल चांगलं आहे, तर तिथे तू राहू शकतेस. मग तिथे गेली आणि तिथे तिने तिचं ॲडमिशन केलं आणि तिथे राहायला लागली. ख्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या 10 दिवसांच्या. तर तिने विचार केला की ती आता तिच्या घरी आईबाबांसोबत 10 दिवस तिने घालवावं असं तिच्या डोक्यात होतं आणि ती गेली आणि 5 जानेवारीला ती परत पटण्याला परत आलेली आणि आईबाबांशी बोलली, ती मैत्रिणींशी बोलली आणि ती झोपी गेली. 6 तारखेला म्हणजे 6 जानेवारीला जेव्हा ती उठली नाही, म्हणजे नाश्त्याची वेळ असते, आता हॉस्टेल म्हटलं की तिथे लंच, डिनर, ब्रेकफास्ट ह्या सगळं टाईम हे सेट झालेलं असते आणि त्याच हिशोबाने ते लोक करत असतात. पण ती ब्रेकफास्टला पण येत नाही आणि लंचला पण येत नाही. तर तिथले जे सांभाळणारे असतात तर ते जाऊन बघतात की ही मुलगी का नाही आली. मग ती खूप नॉक करतात तर ती काही दार उघडत नाही. मग आजूबाजूचे सगळे जे लोक असतात, स्टाफ असतो, ते सगळे येतात आणि दाराला खूप नॉक करतात, पण आतून काहीच आवाज येत नाही. तेव्हा ते कसं तरी ते दार उघडतात आणि आतमध्ये जेव्हा जाऊन बघतात तर ती मुलगी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. तिला घेऊन सगळे हॉस्पिटलला जातात आणि हॉस्पिटलमध्ये जेव्हा डॉक्टर तिला बघतात तर म्हणतात की ही खूप सिरियस आहे, तर हिला तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा. मग ते तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि त्या हॉस्पिटलमध्ये ती म्हणजे 6 तारखेला, 7 तारखेला आणि 8 तारखेला 3 दिवस ती त्या हॉस्पिटलमध्ये राहते. आणि तिथेही जेव्हा त्यांना कळते, डॉक्टर म्हणतात की आता ही खूप सिरियस झालेली आहे, खूप गंभीर आहे, तर आता तुम्ही हिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. मग पटण्यामध्ये जे मोठं हॉस्पिटल आहे वेदांता, त्या हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन जाण्यात येते आणि तिथे तिचं ट्रीटमेंट सुरू असते. पण ती 10 तारखेला मरण पावते आणि कोणीतरी तिच्या आईबाबांना फोन केलेला असतो आणि मग ते लोक पण मुलीसाठी पाटण्याला येऊन जातात आणि बघतात तिची कंडिशन. तर तिला असं वाटतं त्यांना की तिच्यावरती काहीतरी अतिप्रसंग झालेला आहे, तिच्यावरती अत्याचार झालेला असं तिच्या आईबाबांना वाटत असते. मग तिच्या आईबाबांना तर असं वाटतं की पोलीस स्टेशनला जाऊन आपण FIR करायला पाहिजे आणि ते करतात. पण त्याच्या आधी जे पहिल्या हॉस्पिटलमध्ये जे गेले होते आणि त्या डॉक्टरांनी जेव्हा पाहिलं आणि म्हटलं की ही सिरियस आहे, तर त्याच डॉक्टरांनी पोलिसांना फोन केला होता आणि 3 दिवस झाले होते तरी पोलीस आले नव्हते. चित्रगुप्त नावाचं जे ठिकाण आहे तिथे जे एक ठाणं लागलं होतं, पोलीस स्टेशन लागलं होतं, त्या पोलीस स्टेशनची इन्चार्ज जी होती रोशनी मॅडम होती, ती एक महिला होती, पण तरीही तिने या गोष्टीला सिरियसली घेतलं नाही आणि तिचा जो ड्रायव्हर होता खाजगी, त्या ड्रायव्हरला ती म्हणते की अरे बघून ये ते शंभू गर्ल्स हॉस्टेल, मला काही माहिती नाही, तर तू बघून ये तिथे काय सुरू आहे आणि काय झालं ते. तो ड्रायव्हर जातो आणि बघतो, तो CCTV वगैरे बघतो, पण त्यात त्याला काही दिसत नाही आणि तो असं वागतो की जसं तो पोलीस आहे आणि सगळ्यांना हे आणा ते आणा असं तसं वगैरे तो बोलतो. त्याला काही दिसत नाही आणि तो परत निघून जातो आणि त्या मॅमला सांगतो की तिथे असं मला काहीच दिसलेलं नाही. पण जेव्हा ती मुलगी त्या लोकल ज्या न्यूज असतात तिथे तर ही न्यूज येत असते की नीट स्टुडंटने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यावरती अत्याचार झाला, हे असं काहीतरी न्यूजमध्ये येत असते. पण जेव्हा ती मरण पावते तेव्हा मात्र पोलिसांना असं वाटते की आता पूर्ण मीडिया आपल्यावरती चढेल आणि मग ते घाई गडबडीमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेतात. ते प्रेस कॉन्फरन्स घेणारे SP असतात आणि ते म्हणतात की मुलीने तिच्या रूममध्ये औषधी मिळाली, झोपेचं औषध तिने घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही क्लिअर कट सुसाईड केस आहे. ह्याच्यामध्ये असं काहीच मिळालेलं नाही. तिच्यावरती जसं तिचे आईबाबा म्हणतात की तिच्यावरती अत्याचार झालेला आहे, पण असं काहीच दिसलेलं नाही आहे, काहीच मिळालेलं नाही आहे असं ते SP म्हणतात. 10 तारखेला मुलगी मरण पावते आणि घाईघाईने 12 तारखेला पाटणा पोलीस प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि प्रेस कॉन्फरन्स घेणारे ASP असतात आणि ते म्हणतात की ही तर क्लिअर कट केस आहे, मुलीने सुसाईड केलेलं आहे, कारण तिच्या रूममध्ये झोपेचं औषध मिळालेलं आहे आणि ते खाऊन ती मरण पावलेली आहे आणि तिच्यावरती काही अत्याचार झालेला नाही आणि असं काहीच मिळालेलं नाही. डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की असं काहीच झालेलं नाही असं ते म्हणाले. पण 14 तारखेला जेव्हा PM report येते तेव्हा असं म्हटल्या म्हणजे रिपोर्ट असं म्हणते की मुलीवरती अत्याचार झालं हे नाकारता येऊ शकत नाही, कारण तिला ओरबडण्याचे चिन्ह दिसत होते, तिला चावण्याचे चिन्ह दिसत होते आणि तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये जखमा पण दिसत होत्या. ह्यावरून त्याच्यावरती अत्याचार झाला हे नाकारता येऊ शकत नाही असं डॉक्टर म्हणाले. आणि ते PM रिपोर्टसुद्धा तेच म्हणत होते. पण पोलिसांना खूप घाई होती हे दाखवण्याचं की काही झालेलं नाही, त्या मुलीने सुसाईड केलं. जेव्हा की PM report आली नव्हती त्याच्या आधीच त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलं आणि त्यांनी म्हटलं की काहीच मुलीसोबत काहीच असं झालेलं नाही आहे. पण PM report असं म्हणत होतं की नक्कीच त्या मुलीसोबत काहीतरी अनर्थ झालेला आहे. आता ASPने तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे म्हटलेलं आहे, त्यांना वाचवण्यासाठी आपला पूर्ण पोलीस डिपार्टमेंट वाचवण्यासाठी आता SSP पुढे येतात आणि ते सुद्धा हेच म्हणतात की आमची काय चूक आहे, आम्हाला तर डॉक्टरांनी असंच सांगितलेलं आहे की त्या मुलीसोबत काहीच झालेलं नाही आहे. पण ज्युनियर डॉक्टरने म्हटलं काही झालेलं नाही, पण त्यापेक्षा जे मोठे डॉक्टर होते त्यांनी म्हटलं की काहीतरी मुलीसोबत होऊ शकते. पण पोलिसांनी PM रिपोर्टची वाट न बघता प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे म्हटलेलं आहे की मुलीसोबत काहीच झालेलं नाही आहे, तिने स्वतः मरण पत्करलेलं आहे असं पोलीस सांगतात. आणि आता SSP सुद्धा हेच म्हणत होते की त्या मुलीनेच सुसाईड केलेलं आहे, तिच्या युरिन टेस्टमधनं पण असं काहीच मिळालेलं नाही आहे, ओव्हरडोस झाला औषधीचा त्याच्यामुळे ती मरण पावलेली असं पोलीस म्हणालेले. हे सगळे पोलीस, पटना पोलीस सगळे एकमेकांना वाचवत आहेत असं ह्यातून दिसत होतं. आणि ह्या मागचं काय रहस्य आहे तर माहिती नाही, कारण त्याच्याबद्दल आता तपास सुरू आहे. पण पोलीस म्हणतात की काहीच मिळालेलं नाही आहे, त्या मुलीवरती अत्याचार झालेला नाही आहे, मग त्या जखमा कुठून आलेल्या? मान्य केलं की समजा त्या मुलीला डिप्रेशन असेल आणि तिने गोळ्या घेतल्या पण असतील, पण अशा 90 गोळ्या कोण देते? डॉक्टर लोक झोपेचं औषध देत नाही आणि प्रिस्क्रिप्शन घेऊन पण जर ती गेली असेल तरी पण शॉपवाले सुद्धा एवढे झोपेच्या औषधी देत नाही, तर सगळ्यांनाच माहिती आहे. मग हे पोलीस असं कसं म्हणत आहेत की झोपेचं औषध घेऊन ही मरण पावलेली आहे? पण ह्यातलं काय रहस्य आहे हे काही सांगू शकत नाही, पण त्या मुलीला ज्या जखमा दिसत आहेत त्याबद्दल कोणीच पोलीस सांगत नाही आहेत. जखमा दिसत आहेत आणि मीडिया जेव्हा त्यांना विचारत आहे तेव्हा ते म्हणतात की तपास सुरू आहे, पण तपासाआधीच त्यांनी हे कसं काय डिक्लेअर केलं की तिने सुसाईड केलेलं आहे. ह्याबद्दल काय वाटते तुम्हाला? मुलीने सुसाईड केलं असेल की तिच्यासोबत अतिप्रसंग झाला असेल? PM report तर असंच म्हणते की तिच्यासोबत काहीतरी अनर्थ घडलेला आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.